महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात मत्स्य विकास मंत्री नितेश राणे हे सारखे अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विरोधात भडकाऊ वक्तव्य करून समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. असे बेताल वक्तव्य करून समाजातील लोकांच्या भावना भडकवणाऱ्या मंत्री नितेश राणे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्यांना समाजात अराजकता माजवण्याच्या आरोपाखाली दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक करावी या मागणीसाठी माजी महापौर ॲडव्होकेट you N Beria यांनी धरणे आंदोलन पूनम गेट येथे केले. यावेळी समाजातील सर्व जाती धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी झाल्याचे दिसून आले.
दुग्ध विकास आणि मत्स्य विकासाचे मंत्री असलेले नितेश राणे गेली सहा महिने अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये भडकाऊ भाषण करून सातत्याने समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा आणि द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. वास्तविक महाराष्ट्र राज्याचा मंत्री या पदावर राहताना, या संवैधानिक पदावर राहताना त्यांना अशा पद्धतीची वक्तव्य करता येणार नाहीत. अशा पद्धतीची वक्तव्य करून त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेतील तरतुदींचा अपमान केलेला आहे आणि म्हणून यांना मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. यांनी जी भडकाऊ वक्तव्य केलेली आहेत त्याच्यातून समाजा समाजामध्ये अशा पद्धतीचा द्वेष निर्माण करून त्यांना या ठिकाणी दंगली घडवण्याचा प्रयत्न त्यांचा होत आहे. त्यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु महाराष्ट्र सरकार त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्याविरुद्ध कुठलीही कारवाई करत नाही. म्हणून आज आमची या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये मागणी आहे की अशा घटनेच्या विरोधामध्ये बोलणाऱ्या, घटनेचा अपमान करणाऱ्या, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आणि भडकाऊ भाषण करणाऱ्या नितेश राणेंचा या ठिकाणी तातडीने त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी आणि त्यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी अटक करून त्यांना सामान्य माणसासारखं त्यांच्याविरुद्ध देखील कार्यवाही करावी, अशा तऱ्हेची आमची या ठिकाणी आज या आंदोलनामध्ये मागणी आहे.